नमस्कार नवनाथ कथासार अध्याय तेरावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोतांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशाय नु पुढे शंकर व विष्णू हे जालंदरनाथ व कानिफा यांसह हो बद्रिकाश्रमास गेले ते सर्वजण जालंदरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले त्यांच्या आपापसात गोष्टी चालल्या असता दैवतांची विटंबना जालंधराने केल्यामुळे ते त्यांची वाहवा करू लागले व आजपर्यंत त्यांना हात दाखवणाऱ्यामध्ये असा वस्तात कोणीही मिळाला नव्हता असेही उद्गार बाहेर पडले नंतर शंकराने जालंधरात सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतापासून वर मिळवून घे वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहेत अस्त्रविद्या महान प्रतापी खरा परंतु कलियुगात तिचे तेज पडणार नाही मंत्रविद्येचा सुद्धा लाभ व्हायचा नाही ह्या तव कविता सिद्ध करून ठेव आणि या सर्व विद्या काणीफास शिकव ह्या काणिपाचे उदारपण दांभिकपणाचे आहे परंतु कारण परत्वे उपयोगी पडण्यासाठी ही वृत्ती ठीक आहे हजारो शिष्य करील ह्याला सर्व विद्या अवगत असतील करून ह्याचे वर्चस्व जगात राहील पूर्वी साबरी ऋषीने हा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला परंतु ती विद्या थोडी असल्यामुळे तिच्यापासून जनाला म्हणण्यासारखा लाभ होण्याचे चिन्ह दिसत नाही शंभर कोटी कविता पाहिजे ती नवनाथांनी करावी सर्व खटपट परोपकारासाठी पर करायची आहे तुम्ही सर्वज्ञ आहात तुम्हा सांगावयाच पाहिजे असे नाही जारण मारण उच्चाटनाधिकावर ही कविता करावी असे शंकराने जालंदरनाथा सांगून काणिफाबद्दल दोन शब्द सुचविले की ह्यास तपास बसून समर्थ कर हे शंकराचे सर्व म्हणणे जालंधराने मान्य केले मग जालंधर व कानिफा या अभयंताने बारा वर्षे तेथे ते ते राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या ते पाहून शंकर प्रसन्न झाला मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यासाठी त्यास बोध केला त्यावरून उभयंता तेथे ते गेली तेथे ते हवन करून प्रयोगसुद्धा करून घेतले सूर्यकुंडाचे उदक आणून बावनवीरावर शिंपडून त्याची अनुकूलता करून घेतली ते पुन्हा बद्रिकाश्रमास परत आले तेथे ते जालंदराने काणीफास तप्चर्यास बसवले आणि आपणही तपचर्यस गेला तेथे ते गोरक्षनाथही तपचर्या करीत होता पण त्यांना परस्पराविषयी माहिती नव्हती इकडे जालंधरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होता तो आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे ते तो गाईस चारित असे त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून भार वाटून त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा मस्तकापासून काही अंतरावर वरच्यावर झेलून धरून ठेवी याप्रमाणे जालधरणात गवताचा भारा मस्तकावर घेऊन फिरत फिरत गोड बंगाल देशातील पट्टणास गेला तेव्हा गवताचा भारा मस्तकाच्या वर आधारा वाचून कसा राहिला ह्याचे तेथील लोकांस मोठे नवल वाटू लागले त्यांना हा कोणीतरी सिद्ध आहे असे वाटून ते त्याच्या दर्शनासही जाऊ लागले तो गावातील घाणेरड्या जागेत राही व आपल्या उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद हा त्या काळी तिथला राजा होता गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराच्या रमणीय देखावा पाहत असता तिने जालंदरास पाहिले आधारा वाचून डोक्याच्या वर मोळी घेऊन जाणारा असा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले व हा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले मग त्यास गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असा तिने मनाचा निग्रह करून आपल्या दासीस बोलावले ती दासी तर चतुरच होती ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदवीने का बोलावले म्हणून विचारू लागले तेव्हा मैनावती तिला म्हणाली माझे एक फार नाजूक काम आहे ते मी तुला कराव्यास सांगत आहे यास्तव ही गोष्ट अगदी बाहेर फुटता कामा नये का की प्रसंग जीवावर येऊन बेतणार म्हणून सावध राहिले पाहिजे असे बोलून तिने तिला तो जोगी कोठे राहत आहे त्याचा पक्का शोध रीतीने करून येण्यास सांगितले जालंधर नातास पाहून दासी चकित झाले व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्मापासून मुक्त व्हावे असा तिने मैनावती चांगला बोध केला नंतर तो जोगी कोठे उतरतो हे ठिकाण पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ चालली अस्थमान झाला तेव्हा एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून जालंधर वस्तीस राहिला ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावती सांगितले मग मैनावतीने एका ताटात फळ फल, फलावळ व पकवाने घेतली आणि अर्ध रात्रीच दासीबरोबर घेऊन ती जालंधर नाताजवळ गेली तेव्हा तो ध्यानस्थ बसला होता त्या दोघीजणी त्याच्या पाया पडून हात जोडून उभ्या राहिल्या त्यावेळी मैनावतीने त्याची पुष्कळ स्तुती केली मैनावतीने केलेली स्तुती जालंधराने ऐकली पण तिचा निग्रह पाहण्यासाठी ती त्याने तिचा पुष्कळ छळ केला तो तिजवर रानात फेकी शिव्या देई मैनावतीने धैर्य खचू दिले नाही ती त्याची विनवणी करीतच होती ह्याच्या हाताने जरी मरण आले तरी मी मोक्षास जाईन अशी तिची पुरी खात्री झाली होती म्हणून त्याच्या छळणुकीने तिचे मन किंचितसुद्धा दुखावले नाही मग तू कोणाची कोण व येथे येण्याचे कारण काय म्हणून त्याने तिला विचारले तेव्हा ती म्हणाली योगीराज महाप्रतापी त्रोलचन राजाची मी कांता आहे परंतु त्यास कृतांत काळाने गिरवून टाकल्यामुळे मी आज सांप्रत वैधव्य दुःखसागरात बुडून गेली आहे ही जन्मवर्णाची जगाची राहाटी पाहून मी भिवून गेले आहे व ह्या योगाने मला पश्चाताप झाला आहे काळाने पतीची जी अवस्था केली तोच परिणाम माझा व्हायचा असे ऐकून तो म्हणाला जर तुझा पती निर्वतला आहे तर तू हल्ली कोणाजवळ असतेस तो प्रश्न ऐकून ती म्हणाली माझा मुलगा गोपीचंद राजा ह्याच्याजवळ मी असते पण आता ह्या वाटाघाटीचा विचार करण्याची जरुरी नाही कृपा करून मला तुम्ही कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी हात जोडून चरणापाशी विनंती आहे तेव्हा त्याने सांगितले की कृतांताच्या पाशाचे बंधन मोठे बिकट आहे ते मुझसारख्या पिसाच्याकडून तुटावायचे नाही यास्तव हो तू येथून लवकर निघून जा जर ही गोष्ट तुझ्या पुत्राच्या समजण्यात आली तर त्याच्याकडून मोठा अनर्थ घडून येईल इतका प्रकार होईपर्यंत उजाडले तेव्हा ती त्यास नमस्कार करून आपल्या घरी गेली तिला सारा दिवस चैन पडला नाही मग रात्र झाल्यावर दासीस बरोबर घेऊन ती पुन्हा जलंदरनाथाकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली पण नुसते उभे राहण्यात काही हाशील नाही व थोडी तरी सेवा घडावी म्हणून ती पायचेपीत बसली नंतर सूर्योदय होण्याची वेळ झाली असे पाहून त्यास नमस्कार करून आपल्या घरी आली अशा रीतीने सहा महिन्यापर्यंत तिनं जालंदरनाथाची सेवा केली एके दिवशी फार काळो पडला आहे अशी संधी पाहून मैनावती त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने एक माईक भ्रमर उत्पन्न केला व आपण गाड झोपेचे ढोंग करून स्वस्त भोरत पडला तो भ्रमर तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी फोडून रक्तबंबाळ करून टाकली तरी तिने आपले अवसान खचिवले नाही असा मंत्र उपदेश केला तेने करून तिची कांती दिव्य झाली तिने त्याच्या पायावर मस्तक ठेवले व मी जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली तेने करून मैनावती अमर झाली जसा रामचंद्राने बिभीषण अमर केला तद्वत जालंधराने मैनावती अमर केली पुढे तिची भक्ती दिवसेंदिवस अधिक अधिकच वाढत चालली